कुरकुरीत अळूवडी बनवताना जर रोल सुटत असेल तर या पद्धतीने अळूवडी बनवा. त्यासाठी दहा ते पंधरा अळूची पानं घेतली आहे. स्वच्छ धुवून त्यानंतर शिरा काढून लाटण्याने लाटून घ्यायची, म्हणजे पानं चिरत नाही. आता यासाठी घेतले आहे सात ते आठ हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण, आलं, एक चमचा जिरे यांची पेस्ट, दोन कप बेसन पीठ, थोडीशी हळद, लाल तिखट, धने जिरे पावडर, ओवा, तीळ, चवीनुसार मीठ. आपण जे वाटण करून घेतलं तेही घालायचं. चिंचेचा कोळ आणि गुळाचं पाणी. चिंचेचा कोळ घालायचा नसेल तर लिंबाचा रसही वापरू शकता. थोडं थोडं पाणी करून घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं. त्यानंतर पानाला हे पीठ लावायचं आहे, पण पानं ठेवताना मात्र उलटे ठेवायचे. एक पान सरळ असेल तर दुसरं पान उलट्या बाजूने ठेवायचं. असं करून कमीत कमी चार ते पाच पानं ठेवून नंतर यावर पीठ लावून घ्यायचं. पानांच्या कडा व्यवस्थित दाबून घेतल्या की तयार झाला अळूवडीचा हा रोल. वाफवण्यासाठी चाळणीला हलकंसं तेल लावून घेतलं. वीस मिनिटं मध्यम आचेवर अळूवडी वाफवून घेतली. त्यानंतर पूर्ण थंड होऊ द्यायची आणि हव्या त्या आकारामध्ये याचे काप करून लगेचच तळून घ्यायची. मस्त अशी कुरकुरीत.